हॅलो गाईज, आज आपण जाणार आहोत बिदरला. येशूसाठी नवस केला होता मी की मुलगी झाली तर तिचे केस बालाजीला देणार आहे म्हणून. म्हणून रूटमध्ये सर्वात अगोदर आपला स्पॉट येतो Bidar. आम्ही रात्री 1 वाजता निघालो. हा रात्रीचा प्रवास होता.
कुठे चाललो? जेजेला चाललो.
सर्वात जास्त खुश येशू होती हा, गावाला जायचंय म्हणून.
तू कुठे चालली येशू? जेला. कुठे आलो?
फायनली आम्ही सकाळी सकाळी बिदरला पोहोचलो.
हो, श्रेष्ठला श्रेष्ठ पण आपण जेकडे आलो का? कुठे पण जे आपण बिदरला आलो. येशू, येशू, आपण कुठे आलो? जेला आलो, बिदरमध्ये आलो.
एकटी पायऱ्यांवर चालली.
येशू ए येशू, एकटी चालली?
कुठं चालली?
तिथे लहान लेकरांना खेळायला पण खूप छान होतं, पण आम्ही खूप सकाळी पोहोचलो म्हणून तिथं काहीच चालू नव्हतं.
येशू, येशू, तुला खेळायचं? पण बंद आहे मा, आपण लवकर आलो.
तिथे डायरेक्ट ओलं होण्यापेक्षा
तिकडे घाण आहे रे, घाण.
बस झालं ना, मोबाईल इथंच.
आंघोळ करायची करायची, चल मग.
तिला लय हौस
आ?
कपडे पाडतात.
तू तू सोबत करती?
तिथे एक कल्लोर होता.
तू तू सोबत करते तिथे आंघोळ तू? पण तू तू कुठे? तू तू नाहीये.
तिथं लेकरांना खूप धिंगाणा करा वाटू लागला, पाण्यामध्ये आंघोळ करावी वाटू लागली. श्रेयश, श्रेयसची आत्या, येशू आमच्यासोबत रिया शेख होता.
जा ना त्या गायच्या मुखाकडे.
त्यांनी सगळ्यांनी तिथं पाण्यामध्ये उतरून आंघोळ केली. मंदिर बाहेरून तर छान दिसायले.
येशू,
येशूला आणि वेदूला सेम ड्रेस आहे.
येशू, तू दीदीचा ड्रेस घातला का? हा नाही, तुझा तुझा तू घातला. कसा करतोय?
पाण्यातून आल्यावर सुरेशला खूप थंडी वाजून आली. अजून तर मेन पाण्यात जायचं राहिलं होतं.
असा करतोय ते भैया. इकडे बघ येशू, इकडे बघ ना.
मंदिराच्या बाहेर दोन हत्ती होते. मग एका हत्तीवर येशूला बसवलं आणि एका हत्तीवर आरूला बसवलं.
मंदिर उघडायला खूप टाईम होता.
येशू?
मंदिर 8 शार्प 8 वाजता उघडतं. आम्ही आधीच पोहोचलो तो 6:30ला. मग 6:30 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत काय टाईमपास करायचा म्हणून आम्ही फोटोशूट केला, लेकरांना हत्तीवर बसवलं. आता मंदिर उघडले. आता आम्ही दर्शनासाठी आतमध्ये चाललो आहे. सर्वात अगोदर गणपतीचं मंदिर लागलं म्हणून आम्ही आधी गणपतीचे दर्शन केले. आम्ही खूप मोठेपणाने मोबाईल आतमध्ये नेला, पण ज्यावेळेस बघितलं आतमध्ये इतकं खोल पाणी आहे, आपला जीव आपल्याला सांभाळता येईना झालं तर मोबाईल कुठे आतमध्ये न्यावं, म्हणून मी पुन्हा मोबाईल शूटिंग केला आणि पुन्हा मोबाईल वापस आणून ठेवून दिला. पाणी 4-4.5 feet होतं.
खाली गेलती. अगं ती वाकली ग.
म्हणजे माझं श्रेयसचं वजन व्हायलंय ना.
हा, म्हणून वाकायली ती. उतर श्रेष्ठ, अगं उभा कर.
नको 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 नको, थांब थांब, चढ नको तू, नको, बस बस बस.
अगं उभा कर.
येशूच्या आजीला वाटू लागलं की पाणी इतकं खोल आहे, लेकरांना कसं आतमध्ये न्यावं, म्हणून त्या म्हणू लागल्या नको. पण आम्ही डेअरिंग केली, एकमेकांना पकडलं आणि तितक्याच 4.5 फुटाच्या पाण्यामध्ये आम्ही गेलो. मी पुन्हा वापस गेली आणि मोबाईल ठेवून आली. आता दर्शन आल्यावर तिथे दोन भैया होते. आमच्या मम्मीनी त्या दोन भैयांना आवाज दिला आणि म्हणाल्या की आमच्या लेकरांना घ्या म्हणून. त्या दोन भैयांनी एकाने येशूला घेतलं आणि एकाने श्रेयशला घेतलं आणि मला श्रेयसच्या पप्पाने घेतलं. म्हणजे हात घेतलं म्हणजे हात धरून ते आमच्यासोबत चालले. मग आम्ही बाहेर आल्यावर फोटोशूट केलं. फायनली आमचं सक्सेस झालं, आमचे दर्शन चांगले झाले. कसा वाटला आमचा बिदरचा प्रवास? येशू कशी वाटली तुम्हाला? येशू आवडली तर लाईक, शेअर आणि subscribe करा आणि प्लीज फुल व्हिडिओ बघा.